करतो.
आता एकदा आपण सांगतो,
हां.
आता एक फायनल सांगते तुम्हाला.
हां, हां.
तुमचा या ठिकाणी तुमचा एंट्रन्स येणार,
तुमचं हे घराचं चालू होतं काम म्हणून म्हटलं चला
हो.
तिथून घेणार आहे का इथून घेणार
तुमचं
इथंच इथंच
आहे? इथून घेणार ना.
व्यवस्थित व्हावं.
हो.
तुमचा या ठिकाणी एंट्रन्स येणार,
नाही नाही.
हो.
तुम्ही इथून येणार, ठीक आहे.
नाही हा.
हा तुमचा झाला हॉल, ठीक आहे.
हो.
ते तुमचं झालं देवघर,
नाही नाही.
हो.
उत्तर पूर्व ईशान्य ही जागा झाली.
म्हणजे तुमचं कुठं चुकू नये म्हणून म्हटलं चला.
नंतर तुमचं तिथे झालं किचन. तुम्ही भिंत तोडणार आहे ना, ही भिंत तोडून पूर्ण किचन करायचं, ठीक आहे.
हो, तोडणार पूर्ण आहे ना. हा थोडं. हा, पूर्ण करतो.
पलीकडे झाली शेगडी, ठीक आहे.
हो.
तिथं हेच करतात.
आणि बेसिनचं झालं.
हा, मुंबईला तिथे खूप मोठे मोठे क्लायंट आहेत त्याचे.
आणि नंतर तुमचं इथे झालं बेडरूम.
हो.
हा, मराठ्यातले मोठ्या मोठ्या, म्हणजे त्याचं ऑफिस वगैरे आहे मुंबईला.
बेडरूम आपण कुठे दिलेलं आहे? दक्षिण आणि पश्चिमचा नैऋत्य जागा, ठीक आहे.
तुम्हाला एकच मुलगा आहे का?
त्या ठिकाणी आपण बेडरूमसाठी जागा दिलेली आहे.
एकच मुलगा. हा, आला होता.
मध्ये भिंत येणार, ठीक आहे. आता आतमध्ये आतमध्ये आणखी
भितडातून
नाही, ती जेवत नाही. तिचं ते पावडर असतो डॉक्टरने, ते थायरॉइडचा तिला प्रॉब्लेम आहे.
भेटता नाही वाटत.
वजन ते साखर वाढते त्यामुळे ते डॉक्टर.
आता या ठिकाणी आपण काय सांगितलं होतं? किचन घ्यायचं, इथे किचन घ्यायचं.
इथं किचन घ्यायचं.
ही जी भिंत आहे ही भिंत आपल्याला तोडायची, ठीक आहे.
काढून टाक. तोडायची.
ही आली दक्षिणेची भिंत, ही आली पूर्वेची भिंत, ठीक आहे.
ती डायरेक्ट. हो. हो.
तर आता जेव्हा जी महिला जेवण करणार तिचं तोंड होणार पूर्वेकडे, मग आता असा कट्टा येणार, ठीक आहे.
हो. हो.
इथे येणार गॅसची शेगडी, याच्या बाजूला तिथे येणार बेसिन, आणि तिथे पाण्याचे जे हंडे आहेत ते सगळे त्या साईडला येणार, ठीक आहे.
हो. शेगडी. बेसिन. हो. हो.
संपूर्ण हीच भिंत पुढे जाणार, ही भिंत आपण तोडायची.
पुढे जाणार. ही तोडायची, ही बी तोडायची.
इथपर्यंत क्लिअर झालं, ठीक आहे.
हो.
इथे येणार तुमचा भांड्यांचा रॅक.
हो. भांड्यांसाठी.
आता तुमचा हा दक्षिण आणि पश्चिम हा कोपरा येतो, दक्षिण नैऋत्य,
हो, हो.
जेवला का तिला?
हो.
त्यामुळे शक्यतो चुकून सुद्धा या ठिकाणी टॉयलेटचा विचार करू नका.
नाही, हे टॉयलेटचं आता कॅन्सलच केलं. बाहेरच बाहेरच करू.
टॉयलेटचं कॅन्सल, टॉयलेटचं बाहेर करायचं, ठीक आहे.
हो, हो.
नाहीतर काय होतं, डिप्रेशनमध्ये जाणं, सतत कामामध्ये अडथळे, अशा गोष्टी वगैरे उद्भवतात.
हो. हो, नाही. हो, नाही. हो, हो. ठीक.
आता तुम्ही काय करणार, ही भिंत तोडणार, ही भिंत तोडून मोठा हॉल होणार तुमचा, ठीक आहे.
ही बी तोडणार. हो. हं.
काही अडचण अडचण नाही.
हां, हां.
आता फक्त एवढंच लक्षात ठेवा की ही भिंत तुमची स्ट्रेट जाणार आणि गॅसची शेगडी इथे येणार.
हां. इथे येणार आणि इकडे किचन वाटा राहणार, इकडे पाण्याचे.
हां, ही भिंत तुटल्यानंतर मग काय होणार, सगळं तिथे पलीकडे शिफ्ट होणार, ठीक आहे.
हो. बेसिन बेसिन सगळं.
आता इथे मध्ये कसं तुमची पलीकडची भिंत एवढी आहे,
हो, हो. तिथे तेवढं वाढणार तेवढं आता.
कट आलाय, बरोबर आहे ना.
हो, हो.
तर तरी सुद्धा ही भिंत तुम्ही पुढे घ्यायची, ही तोडल्यानंतर, आणि तुमचं शेगडी तिथे पुढे शिफ्ट होणार.
हो, हो. हो.
शेगडी, पाण्याचे हंडे जे पण आहे ते, बेसिन आणि पाण्याचे हंडे.
हो. हं. हो.
थोडासा मध्ये फक्त एवढा स्पेस ठेवा गॅसच्या शेगडीमध्ये आणि पाण्यामध्ये, ठीक आहे.
हो. हो, हो. चालेल. हो.
वास्तुशास्त्राप्रमाणे केल्यामुळे ना एवढी प्रगती होईल तुमची, खूप प्रगती होईल, बरं का.
हो, हो. हो. हो, हो. चालेल. हो.
तुमचा मला फीडबॅक नंतर नक्की द्या, तुम्हाला कसा अनुभव आला.
हो, हो. नाही, मग आता कुठं ब- इथंच आहे तुम्ही.
तुमची बऱ्याच प्रमाणामध्ये एवढी प्रगती होईल ना, खूप प्रगती होईल.
हो, हो.
कारण शेवटी शास्त्र आहे ना हे, अशा पद्धतीने.
हो, नाही आहे बरोबर.
आता ही भिंत तुटल्यानंतर तुमचं हे एवढं सगळं मोठं किचन होऊन जाईल.
हां. हां. हो, किचन फिरते इथपर्यंत इथपर्यंत येणार होते असं.
हां, तेवढाच होऊन जाईल,
आणि इकडं भांडे बिंडे लावले तर काही प्रॉब्लेम नाही.
काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही लावू शकता. आता फक्त शक्यतो काय करायचं, तुमची ही जी जागा आहे उत्तरेची, शक्यतो या भिंतीला काही जास्त जड नाही करायचं.
हो, मग काय. हां. हो. हो, हो.
जे पण काय असेल ना ते सगळं तुम्हाला दक्षिण आणि पश्चिम या साईडला पण तुम्ही ठेवू शकता, इथे पण ठेवू शकता.
हां. हो. हो.
ठीक आहे.
हो, हो.
थोडंसं हलकं फुलकं जे आहे ते तुम्ही
थांबा ना वहिनी.
हो, हो.
पूर्वेला ठेवा.
हो, चालेल.
ठीक आहे.
हो.
छान होऊन जाईल घर तुमचं मस्तपैकी. आता किती दिवस लागतील तुमच्या या कामाला अंदाजे?
तरी महिना पंधरा वीस तो महिना जाईनच, एक महिना जाईन.
पाय पाय वगैरे
हो ना?
त्याच्या पावसाच्या याच्यावर अवलंबून आहे.
हां.
पण शक्यतो भिंती भिंती पा पावसाच्या आत होतील पंधरा तारखे, पंधरा दिवसात, पंधरा दिवसाच्या हां.
तर तुमचा हा जो बेड आहे ना, बेडची नाही
ते अशा कसं होतं, एकदम टम सुस्त असं हत्ती पाय.
तुमचा आता जेव्हा बेडरूम तुम्ही करणार आहे ना, दक्षिण इकडे येते, दक्षिण इकडे येते, उत्तर तिकडे येते.
ते आईला पण तसाच प्रॉब्लेम.
तर तुम्ही जेव्हा बेड ठेवणार ना बेड, तर शक्यतो असा ठेवायचा.
हां. हो, असं उभा.
तुमचा हा कोपरा दक्षिण दक्षिण आणि पश्चिम नैऋत्य कोपरा येतो.
हा.
बेड ठेवताना दक्षिणेला डोकं आणि उत्तरेला पाय, अशा पद्धतीने तुमचा बेडचं पोझिशन असं येणार.
नाही, पहिल्यांदा कसं ना, लोक लई चालायचे, अ, रानात कामं करायचे, चालायचे. हा, कामं लई राहायचे.
ठीक आहे, एवढं कन्फर्म झालं?
हा, दळण राहायचं जात्यावर, हांड्याचे हांडे पाणी आणायचे लांबून विहिरीतून.
ठीक आहे, चालेल. अजून तुम्हाला काय विचारायचं आहे?
नाही, काही नाही मॅडम.
आता नाही करत. आता कसं आहे, घराघरात नळ आलेत.
पाण्याचं.
हा, ते सगळंच हे थांबलं ना.
बसायचे.
चूल होत्या, सरपणाला सरपण आणायच्या. आता आमची आई पण आणायची, हांड्याचे हांडे पाणी आणलं.